एका एका नावाचे दोन दोन उमेदवार उभार झाले होते, एका एका चिन्हाचे दोन दोन माणसं तयार झाले होते. फोडाफोडीचं rajkaran मोठ्या प्रमाणात झालं. मग या फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात की हा नेता त्या पक्षात गेला, त्या नेत्यानं या पक्षात प्रवेश केला, इकडचे उमेदवार तिकडं आणि तिकडचे उमेदवार इकडं, म्हणजे एकंदरीत राजकारणामध्ये पळवापळवी केल्याशिवाय की देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांना भारी भरलेत. राज्यामध्ये देशामध्ये शरद पवारांचं मोठं नाव आहे, पण मात्र याच राजकारणातल्या चाणक्याला दुसऱ्या एका चाणक्यानं त्यांच्यापेक्षा भारी करून दाखवलंय आणि राज्यामध्ये दोनदा बहुमतानं सरकार आणून दाखवलंय. खरं जर आपण पाहिलं तर फोडाफोडीला राजकारणाला सुरुवात शरद पवारांनीच केली होती. sharad pawar जे करायचंय ते बोलून दाखवत नव्हते आणि जे बोललेत तसं ते कधीच करत नव्हते. मग sharad pawar हे भाजपसोबत जाऊ शकतात, तर मग udhav thakre हे राष्ट्रवादीसोबत का जाऊ शकत नाहीत? भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याच्या नादामध्ये sanjay rautांनी त्यांच्या स्वतःचं आणि उद्धव ठाकरेंचं नुकसान केलं. पण मात्र इथं खरी शाळा पवार साहेबांचीच होती. मग पवार साहेबांनी जे ठरवलं होतं ते अगदी पद्धतशीरपणानं झालं, कारण की राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं पहिल्यापासून जमतं. udhav thakre आता दोन हजार एकोणीसपासून आलेत. कसं आहे माहिती आहे का, बरेच लोक म्हणतात की या दोन हजार चोवीसच्या निवडणुका जरा वेगळ्याच पद्धतीनं झाल्या. म्हणजे लोकसभेला वन साईड जागा एका पक्षाच्या आल्या तर विधानसभेला वन साईड जागा वेगळ्या पक्षाच्या आल्या. कारण की या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन दोन पक्ष, एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेले होते. कोण कोणाच्या विरोधात लढतंय, कोण कोणाच्या बाजूने आहे, कोण कोणाचं काम करतंय हेच या ठिकाणी समजत नव्हतं. एका एका नावाचे दोन दोन उमेदवार उभार झाले होते, एका एका चिन्हाचे दोन दोन माणसं तयार झाले होते. अशा पद्धतीनं आपण या दोन हजार चोवीसच्या निवडणुका पाहिल्या. आणि यामध्ये अनेक जण म्हणतात की या सगळ्या निवडणुकीमध्ये फोडाफोडीचं rajkaran मोठ्या प्रमाणात झालं. मग या फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात दोन हजार एकोणावीसपासून झाली आणि ती सुरुवात नेमकी कोणी केली असं सुद्धा बरेच जण म्हणतात. कारण की आता सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर लगेच कुठं काही घडलं की आपल्याला दोन मिनिटात समजतं की हा नेता त्या पक्षात गेला, त्या नेत्यानं या पक्षात प्रवेश केला, लगेच दोन मिनिटात समजतं. आणि त्यामुळं वाटू लागतं की कशा पद्धतीनं फोडाफोडीचं rajkaran सुरू आहे आणि अशा पद्धतीनं करणं योग्य नाही. पण मात्र राजकारणामध्ये फोडाफोडी केल्याशिवाय इकडचे उमेदवार तिकडं आणि तिकडचे उमेदवार इकडं, म्हणजे एकंदरीत राजकारणामध्ये पळवापळवी केल्याशिवाय ते rajkaran होत नाही. आणि जर ते rajkaran झालं नाही तर मग त्याला लोक rajkaran कसं म्हणतील असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण मात्र जे काही घडामोडी या दोन हजार एकोणावीस नंतर राज्यामध्ये घडल्यात त्यावरून एक गोष्ट लक्षात येते की देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांना भारी भरलेत आणि भारी ठरलेत, कारण की sharad pawar हे राजकारणातले मोठे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. राज्यामध्ये, देशामध्ये शरद पवारांचं मोठं नाव आहे, त्यांना राजकारणातला चाणक्यसुद्धा अनेक जण म्हणतात. पण मात्र याच राजकारणातल्या चाणक्याला दुसऱ्या एका चाणक्यानं त्यांच्यापेक्षा भारी करून दाखवलंय आणि राज्यामध्ये दोनदा बहुमतानं सरकार आणून दाखवलंय. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीसला सुद्धा आलं होतं, पण मात्र udhav thakre बाजूला गेल्यामुळं त्या ठिकाणी भाजपला माघारी जावं लागलं. पण मात्र दोन हजार चोवीसला सुद्धा बहुमताचं तगडं सरकार देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांच्या डोळ्यादेखत आणून दाखवलंय आणि त्यामुळं बरेच जण म्हणू लागलेत की देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांना भारी ठरलेत, कारण की ज्या पद्धतीनं हे rajkaran घडलंय त्याच्या अगोदरसुद्धा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, त्या नेमक्या काय आहेत आणि कशा पद्धतीच्या आहेत हे सुद्धा आपण स्पष्टपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर बरेच पक्ष फुटले, इकडचे तिकडे गेले, एकाचे दोन झाले, या सगळ्या गोष्टी झाल्या. पण मात्र सुरुवात फक्त दोन हजार एकोणावीसपासून झाली आहे का? कारण की दोन हजार एकोणावीसपासून आपल्या हातामध्ये मोबाईल आले, प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत होऊ लागली, कुठं काय घडलंय, कोणत्या पक्षामध्ये काय चालू आहे. सूत्र तर लगेच सांगत असतात न्यूज चॅनलवाले की सूत्रांनी सांगितलंय हे इकडं पक्षात प्रवेश करणार, तिकडं प्रवेश करणार. म्हणून हे सोशल मीडियावर आपल्याला वाटलंय की हे नेते इकडं तिकडं चाललेत आणि यांना देवेंद्र फडणवीस यांनी फोडलंय. पण देवेंद्र फडणवीस यांनीच फोडाफोडीला सुरुवात केली आहे का? त्याच्या अगोदर sharad pawar यांनी काहीच केलं नाही का? किंवा इतर नेत्यांनी काहीच केलं नाही का? खरं जर आपण पाहिलं तर फोडाफोडीला, राजकारणाला सुरुवात शरद पवारांनीच केली होती. म्हणजे जो काही काँग्रेस पक्ष होता, हे काँग्रेस पक्ष फोडूनच शरद पवारांनी त्यांची राष्ट्रवादी तयार केली होती आणि वसंतदादा पाटलांसोबत गद्दारी केली होती, असं सुद्धा ज्येष्ठ पत्रकार आणि मोठे नेते सांगतात की अशा पद्धतीनं तेव्हा घडलेलं होतं. मग शरद पवारांनी हे मोठा काँग्रेस पक्ष फोडून स्वतःची राष्ट्रवादी तयार केली, पण मात्र तेव्हा लोकांना बातम्या समजत नव्हत्या, बातमी लवकर येत नव्हती, आली तर राजकारणामध्ये काय घडायला कळत नव्हतं, म्हणून शरद पवारांना कोणी काही म्हणत नव्हतं. फक्त लोक ऐकून होते की sharad pawar लय डेंजर माणूस, शरद पवारांनी जर राजकारणामध्ये एखादा करायचं ठरवलं तर मग त्यांचं rajkaran कोणी समजू शकत नाही, असं बरेच जण आतापर्यंत शरद पवारांना मान सन्मान देत होते. sharad pawar जे करायचं ते बोलून दाखवत नव्हते आणि जे बोललेत तसं ते कधीच करत नव्हते. आजसुद्धा त्यांच्या मागच्या अनेक वक्तव्यावरून आपल्या लक्षात येतं. मग शरद पवारांनी सुरुवात केली rajkaran करायला, एकमेकाचे पक्ष फोडायला. पहिले काँग्रेस फोडला आणि स्वतःचाच पक्ष तयार केला. मग स्वतःचा पक्ष तयार करण्यासाठी एक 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 उमेदवार इकडून तिकडून घ्यायला सुरुवात केली. शिवसेनेचा एक घेतला, छगन भुजबळ भाजपचे काही उमेदवार घेतले, काँग्रेसचे काही घेतले, इकडचे काही घेतले, तिकडचे काही घेतले आणि अशा पद्धतीनं चालू ते झपका निवडून आणत होते. पण मात्र दोन हजार चौदापर्यंत या सगळ्या गोष्टी चालल्या आणि दोन हजार चौदा नंतर राज्यामध्ये भाजपला आणि शिवसेनेला बहुमताचं सरकार मिळालं आणि त्यानंतर भाजपनं आणि शिवसेनेनं या राजकारणामध्ये सुधरू दिलं नाही, कारण की देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांची जोडी आलेली होती आणि ती संपूर्ण देशामध्ये चमत्कार घडवत होती. मग नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे शरद पवारांपेक्षा वयानं अनुभवाने लहान आहेत, पण तरीसुद्धा त्या दोघांनी एक जादू करून दाखवलेली होती आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्र फडणवीस हे सत्ता सांभाळत होते आणि त्यांनीसुद्धा त्याच पद्धतीनं चाणक्य नीतीचा वापर करायला सुरुवात केली. दोन हजार चौदाला मोठी यश मिळाल्यानंतर वन एक हाती सत्ता आल्यानंतर दोन हजार एकोणावीसपर्यंत सगळं काही सुरळीत पार पडलं आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपला शिवसेनेला बहुमत मिळालं होतं. पण मात्र पवार साहेबांनी त्यांची जुनी शाळा चालू केली, त्यांनी डोकं लावायला सुरुवात केली आणि सांगितलं की आमचा भाजपला बाहेरून बिनशर्त पाठिंबा आहे. मग सरकार बनवायची घाई होती. मग sharad pawar हे भाजपसोबत जाऊ शकतात तर मग udhav thakre हे राष्ट्रवादीसोबत का जाऊ शकत नाहीत, असा विचार udhav thakre यांनी केला आणि sanjay rautांच्या मार्फत मॅसेज पाठवला. मग sanjay raut हे राजकीय ज्येष्ठ प्रवक्ते आहेत, त्यांना खूप देशाचा जगाचा अभ्यास आहे. त्यांनी लगेच डोकं लावलं की ठीक आहे, भाजपनं नाही दिलं तर नाही दिलं मुख्यमंत्री पद, आम्ही महाविकास आघाडीसोबत जाऊन घेऊ. उद्धव ठाकरेंना समजून सांगितलं की यांच्यासोबत जाऊन कसा फायदा आहे, भाजपला धडा शिकवायचा आहे आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचा आहे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याच्या नादामध्ये sanjay राऊतांनी त्यांच्या स्वतःचं आणि उद्धव ठाकरेंचं नुकसान केलं. पण मात्र इथं खरी शाळा पवार साहेबांचीच होती. मग पवार साहेबांनी जे ठरवलं होतं ते अगदी पद्धतशीरपणानं झालं आणि असं झालं की राज्यामध्ये बहु भा भाजपचं आणि शिवसेनेचं बहुमतानं सरकार येऊनसुद्धा udhav thakre महाविकास आघाडीसोबत गेल्यामुळं महाविकास आघाडी तयार झाली, राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. अडीच वर्ष सत्ता उपभोगली पवार साहेबांनी, पुन्हा डोकं लावलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुका आल्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभे निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालं आणि मग आता म्हणू लागले की पवार साहेबांच्या डोक्याला चॅलेंजच नाही, पवार साहेब राजकारणामध्ये काहीही करू शकतात, कारण की ते तिसरं ते चित्र दिसत होतं.
की कशा पद्धतीनं फोडाफोडीचं हे ते rajkaran पवारसाहेब करतात आणि काही करून सत्ता आणतात. पण मात्र याच पवारसाहेबांना अजून त्यांच्या पक्षाचा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री करता आला नाही. राष्ट्रवादी हा पक्ष महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यामध्ये नेता आला नाही. जर छोटे मोठे दुसरे राज्य सोडले तर त्या ठिकाणी आमदार निवडून आणता आले नाही, तरीसुद्धा sharad pawar हे राष्ट्रीय नेते असतात, देशामध्ये त्यांचं मोठं नाव असतं, जरी त्यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री करता आला नाही तरी. पण मात्र लोकसभेमध्ये मोठं यश sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला, काँग्रेसला मिळालेलं होतं. उद्धव ठाकरेंचं मात्र नुकसान झालेलं होतं. मग लोकसभेला यश मिळालं, विधानसभेला का नाही मिळणार असं म्हणून महाविकास आघाडी रिंगणात उतरली आणि रिंगणात उतरल्यानंतर मग लोकसभेला काही आश्वासनं दिले नव्हते, मग विधानसभेला द्यायची काय गरज आहे असं कुठं तरी महाविकास आघाडीला वाटलं. मग त्यांनी काहीही जास्त आश्वासनं दिले नाही, फॉर्म फॉर्ममध्ये राहिले आणि आता आपलं सरकार येतं आहे असं त्यांना वाटलं. पण मात्र या ठिकाणी पवार साहेबांनी असे काही केलं की त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या ज्या ठिकाणी उमेदवार आहे त्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचं सोडून अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला, नाहीतर मग काँग्रेसच्या उमेदवाराला दिला. कारण की राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं पहिल्यापासून जमतं. उद्धव ठाकरे आता दोन हजार एकोणीसपासून आलेत, राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची बऱ्याच वर्षापासून आघाडी आहे. त्यांना सत्तेमध्ये कसं सहभागी व्हायचं आणि कसे कामं करून घ्यायची हे चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण मात्र उद्धव ठाकरेंनी एवढा काय अनुभव नव्हता. मग लोकसभेला या दोघांच्या जास्त जागा आल्या, उद्धव ठाकरेंच्या कमी आल्या. विधानसभेला सुद्धा त्याच पद्धतीनं झालं. राज्यातल्या जनतेनं मोठ्या मनानं महाविकास आघाडीला नाकारलं आणि पुन्हा त्या ठिकाणी महायुतीला मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं. मग महायुती एवढ्या मोठ्या मताधिक्यानं निवडून आली की शरद पवारांचं डोकं काम करणं बंद झालं. मग लोक शरद पवारांचं काय झालं, चाणक्य कुठं गेले अशा कमेंट, अशा टिप्पण्या सोशल मीडियावर करू लागले. जर आपण विचार केला तर आता sharad pawar साहेबांचं वय झालेलं आहे, त्यांनी आता आराम करावा, स्वतःची काळजी घ्यावी असं सुद्धा बरेच जण म्हणू लागले आहेत. पण मात्र या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांना भारी ठरू लागलेत अशा सुद्धा कमेंट मोठ्या प्रमाणात येऊ लागल्यात. आता हे सगळं काही rajkaran आहे, ज्या पद्धतीनं या राजकारणामध्ये घडतंय, एकमेकांचे घरं किंवा एकमेकांचे माणसं फोडल्याशिवाय rajkaran पूर्ण होत नाही असंच आपल्या या ठिकाणी वाटतं. आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.